आज आठ एप्रिल वार मंगळवार आणि आज आलेली आहे वर्षातील पहिली आणि सर्वात मोठी कामदा एकादशी. ही कामदा एकादशीचे व्रत केल्याने आपल्या जीवनातील नकळत कळत झालेल्या पापापासून मुक्तता होत असते. असं म्हटलं जाते की ही एकादशी भगवान श्री हरिविष्णूला समर्पित केली जाते. या दिवशी काही उपाय केले जात असतात, काही सेवा श्री हरिविष्णूबरोबरच माता लक्ष्मीची केली जाते. असं म्हटलं जाते की जर आपण ही सेवा केली किंवा आपण जर श्री हरिविष्णूबरोबरच माता लक्ष्मीची एकत्रित जर पूजा केली तर आपल्या जीवनात दुःख दारिद्र्य नावालाही उरणार नाही. असं म्हटलं जाते की आपल्या जीवनात जेवढे दुःख असतात, संकट असतात, याचा वेग जो आहे हा कमी करण्यासाठी या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ह्या दोन्हीही जे काम आहे हे आज केल्याने आपल्या जीवनात येणाऱ्या समस्या, दुःख, दारिद्र्य दूर होत असते आणि आपल्या कुटुंबातील सर्व सदस्याची भरभरून प्रगती होत असते. जर आपल्याला कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल, हातात काम घेतलेलं पूर्ण होत नसेल तर ते कामसुद्धा पूर्ण होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, हे जे कामदा एकादशी व्रत आहे हे आपल्या हिंदू पंचांगानुसार असं म्हटलं जाते की चैत्र शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला आहे, म्हणजे आज आहे. तर ही वर्षाची पहिली एकादशी असते, म्हणून या दिवशी या एकादशीला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. कामदा एकादशीचे व्रत धार्मिक, आध्यात्मिक आणि कर्माच्या पातळीवर अत्यंत महत्त्वाचे आणि श्रेष्ठ म्हटले जाते. हे एकादशीचे व्रत केवळ पापापासून मुक्तता देणारे नाही तर आपल्या जीवनातील संकट याचा वेग जो आहे हा कमी करणारे हे एकादशीचे व्रत आहे. ही इच्छा पूर्ण करणाऱ्यासाठी आणि हे व्रत धरणाऱ्यासाठी व जीवनात सुख शांती मिळवण्याकरिता हे जे व्रत आहे अत्यंत फलदायी म्हटले जाते. तर कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर या दिवशी आपल्याला एक आंब्याचं तोरण देखील आपल्या उंबरवट्यावर लावायचं आहे. तर पहा, आपल्याला हा दिवा का लावायचा आहे? तर पहा, दिवा लावल्याने आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होतात, आपल्या जीवनात सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. तर ही जी एकादशीला पंढरपूरची वारी करण्याची प्रथा आहे, तुम्हाला माहिती आहे का? या वारीला चैत्रवारी असं सुद्धा म्हटलं जाते. तर सध्याच्या स्थितीमध्ये चैत्रवारी करणे सर्वांना शक्य होत नाही, परंतु दोन चार वर्षापासून एकदा तरी चैत्रवारी करून क बघा, कारण ती देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ती जर तुम्हाला शक्य होत नसेल तर आष आषाढी आणि कार्तिकीची जी वारी आहे हा योग चुकवू नका, कारण वारी हे देखील व्रत आहे. व्रत करण्यामागे भावना असतात, संकल्पही जास्त असते.
संकल्पाची आणि सातत्याची ज्या गोष्टीत सातत्य ठेवत असतो त्याचे फळ मिळणे वाचून राहत नाही. आपल्या जीवनात आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अशा काही गोष्टी सुचण्यामागे देखील हेच कारण आहे की व्रत केल्यामुळे मन शांत होत असते, घरात सुख समृद्धी लाभत असते आणि प्रभूचे नाम घेतल्याने आपल्या जीवनात दुःख दारिद्र्य उरत नाही. तर या दिवशी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला एक स्वच्छ दिवा जो आहे हा कणकेचा बनवायचा आहे, कारण आज मोठी एकादशी आहे. तुळस, फळे किंवा फुले, धूप, दिवा, अगरबत्ती घ्यायची आहे आणि स्वच्छ दिवा धुवून घेतल्यानंतर किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा साधा दिवा घेतला तरीही चालेल, परंतु ही जी मोठी एकादशी आहे त्यामुळे या एकादशीला आपल्याला गव्हाच्या कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही चौमुखी बनवू शकता किंवा साधा बनवला तरीही चालेल. त्यानंतर या दिवशी आपल्याला भगवान हरीच्या भक्तीत मग्न राहायचं आहे आणि या दिवशी आपल्याला हा दिवा जो आहे तर या दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती टाकायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि भगवान श्री हरी विष्णूच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर लावायचा आहे. या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूची विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर या दिवशी आपल्याला दिवा लावून भगवद्गीता आणि श्री विष्णू सहस्त्रनामाचे तीन वेळा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला श्री विष्णू देवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. कारण ही जी सेवा आहे ही भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. जो भाविक भक्त मनाने आणि श्रद्धाने ही सेवा करत असतो त्यांच्या जीवनात दुःख आणि दारिद्र्य नावालाही उरत नाही. त्यांच्या जीवनात येणाऱ्या समस्या किंवा मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल तर प्रत्येक कामामध्ये मुलाला यश मिळेल. असं म्हटलं जाते की या दिवशी जर गरीब व्यक्तींना आपण दानधर्म केले तर आपल्या जीवनात येणाऱ्या समस्या किंवा पितृदोष असेल तो सुद्धा कमी होत असतो. पैसे दान करणे हे खूप पुण्यकर्म आहे. हे केल्याने या दिवशी भगवान विष्णूच्या स्तोत्र किंवा कीर्तनासह जागरण केल्याने आपल्याला विशेष लाभ मिळत असतो. त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपल्याला द्वादशीच्या दिवशी एखाद्या ब्राह्मणांना जर आपण जेवण दिले, जेवू जर घातले, वरण भात भाजी पोळी किंवा स्वतः सात्विक अन्न जर खाल्ले तर या दिवशी भात, गहू, डाळ, कांदा, लसूण आणि मांसाहार पदार्थ जे आहे हे टाळायचे आहे. कारण उपासाच्या काळात जर मनाची आणि वाणीची शुद्धता राखावी. या दिवशी सत्य बोलणे, चांगले आचरण ठेवणे आणि कोणाचे मन जे आहे न दुखवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही एकादशीच्या व्रताचं मुख्य नियम म्हणजे तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवावे. त्याचबरोबर या दिवशी आपलं मन स्थिर राहण्यासाठी आणि आपलं घरामध्ये दुःख, दारिद्र्य आणि पतीच्या व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली ही वस्तू अर्पण करायची आहे. तर आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा एक दिवा घ्यायचा आहे.
एका कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. दोन चम्मच यामध्ये आपल्याला कच्चं दूध साखर टाकायची आहे आणि दोन चमचे हरभऱ्याची डाळ जी आहे ही आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायची आहे. आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते कमी होऊ द्या आणि त्याचबरोबर माझ्या घराची आणि मुलाची आणि पतीची व्यवसायामध्ये असेल किंवा दुकान असेल घरामध्ये किंवा मुलाला सरकारी नोकरी हवी असेल, तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, घरामध्ये सुखसमृद्धी राहू द्या आणि पतीच्या नोकरीमध्ये बढती होऊ द्या, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणून हा उपाय नक्की करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला.